तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून. त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे बाबा, मी जेवण केलं नव्हतं, तिथं कायच बंधारण फेंदार काही नाही. उगा वार्ता पसरू नका, काही काही वार्ता पसरू नका. एकदम माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला मंडळ नाही येते, अधिकारी येते. अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही. व ते आमचा अर्ज, आमचा सुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं?
आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावर वाटतंय?
नाही नाही मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा, मी जेवण केलं नव्हतं, तिथं कायच बंधारण फेंदार. माझ्या समाजाला माहिती आहे बंधार नाही काही नाही. उगा वार्ता पसरू नका, काही काही वार्ता पसरू नका.
अहो नाही नाही, पण मग आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर तिथं तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथे पण बोलवलं असतं ना.
मग अरे शिष्टमंडळ नाही येते, अधिकारी येते एक दादा, ते एक अधिकारी येतं, ते फक्त माहिती द्यायला आलेत. हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
अहो पण मग ति- तिथं अंतरवालीत पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, समाजानं म्हणलं पाहिजे अडून नाही केलं, असं नाही दादा.
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
तुमचा तुमचा पहिल्या दिवस थांबा तुम्ही, थांबा रे. तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून
अहो प्रश्न
पत्रकारांनी शंका घ्यायचं कारण नाही, मराठी समाज दादांबरोबर आहे,
तुम्ही पहिल्या दिवसापासून बोलताय. अरे मला अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट, एक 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 मिनिट मी बोलतो, एकच minute, please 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 एक मिनिट,
हा, काय माहिती दिली ते सांगा ना. शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बस. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमचे तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे तेच विचारतो ना मी.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
अहो तो विषय
अरे ऐका हो, तुम्ही तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे. ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच, जेवता जेवता इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं? ते म्हणते त्या पोरात नाही चर्चा काहीच नाही.
काय झाली चर्चा?
ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊन द्या, मग मी चाललो मुंबईकडे.
मिळतात, आपल्या मराठवाड्यामध्ये तशी प्रमाणपत्र मिळत नाहीत, कारण आपल्या मराठवाड्यातले मराठा बांधव हे ओबीसी मध्ये गेले नाहीत, त्यांनाही आमंत्रित करण्यात आलेलं होतं परंतु गेले नाही.
प्रमाणपत्र मिळालं नाही. हो, आलेलं होतं.
मग आता आता ह्या सगळ्या बॅकलॉग काय सांगाल, ह्या सगळ्या बॅकलॉग मध्ये तुम्ही किती मागे पडलेले आहात आणि तुम्हाला आता किती पुढे आलं पाहिजे,
हो हो, आज काळाची गरज आहे. आज आज आम्हाला पुढे येण्यासाठी आणखीन भरपूर प्रयत्न करायला लागतील. हे आरक्षण जर दिलं तर कसं तरी आम्ही ह्या ह्या ओघामध्ये त्यांच्याबरोबर चलू. आम्हाला कोणावर अतिरेक करायचं नाही, आम्हाला कोणाशी काही देणं घेणं नाही, आमच्या हक्काचं आहे. कुणबी ह्या आरक्षण पहिल्यापासून आहे आणि आम्ही जातकच कुणबी म्हणजे शेतकरी हे कुणबीच आहे आणि मराठा हे कुणबीच आहे.
काय सांगाल दादा, कधीपासून तुम्ही लढ्यात सहभागी आहात?
लढत आम्ही सर जवळजवळ बारा वर्षापासून आम्ही लढ्यात सहभागी आहेत.
त्यामुळं सर आरक्षण मिळणं गरजेचं आहे. मी कारण की
तुम्ही अ, शिक्षित दिसत का? किती शिक्षण झालंय तुमचं आणि आतापर्यंत कशा पद्धतीनं आरक्षण तुम्हाला उपलब्ध आहे का?
आरक्षण आम्हाला आत्तापर्यंत उपलब्ध नाही आहे, कारण मी शि सुशिक्षित असताना सुद्धा आम्हाला सुशिक्षित बेरोजगारासारखी आम्हाला वागणूक मिळते या समाजामध्ये. कारण की आम्ही मराठा ओपन असल्यामुळं की आम्हाला कुठं शिक्षणामध्ये सवलत मिळत नाही, नोकरीमध्ये सवलत मिळत नाही.
कशा पद्धतीच्या प्रॉब्लेम्सला समोर जावं लागलं?
कधी कधी एक मार्कानी किंवा पाच पा पाच पॉईंटनी.
असा इन्सिडेंट तुमच्या आयुष्यात आलाय कधी?
हो, भरपूर वेळा आला सर, भरपूर वेळा आलेला आहे सर.
हो, माझ्या आलाय.
असं
तर त्यावेळेस त्यावेळेस मग तुमची भावना काय होती आणि आता त्यामुळेच तुम्ही या लढ्यात सहभागी आहात का वेगळी काही मागणी आहे तुमची?
नाही नाही त्यामुळेच या लढ्यामध्ये आम्ही सहभागी आहे सर. त्यामुळे सर आम्हाला थोडं आरक्षण मिळाल्यानंतर आम्ही आम कमी कमी आम्ही जर आमची आम्ही पुढं नाही गेलो तर आमची मुलं पुढं जातील. त्यामुळे आम्ही थोडंसं लढ्यामध्ये सहभाग, त्यांच्यासाठी काहीतरी करावा, त्यांच्यासाठी काहीतरी बेस्ट निर्माण व्हावं.
ॲटलिस्ट त्यांच्यासाठी तरी काहीतरी बेस्ट काय सांगाल दादा, कशा पद्धतीचा अं, प्रसंग तुमच्यासोबत घडलेला आहे?
सर नमस्कार. अ, मी दोन हजार नऊ साली शिक्षक म्हणून जॉईन झालो अ, जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी.
मागे हो दादा. हम्म.
आणि माझा जिवलग मित्र, म्हणजे आम्ही दोघंजण एका ताटामध्ये जेवलेलो, तो ओबीसी होता. त्याला माझ्यापेक्षा एक मार्क कमी होता, त्याला नगर जिल्हा परिषद भेटली सर. आणि मला जावं लागलं गुजरात बाँड्री, उमरगाव, गुजरात बाँड्री.
तालुका
आणि आज रोजी पण तो घरापासून अगदी हाकेच्या अंतरावरती आहे.
हाकेच्या अंतर
आणि मी आज पंधरा वर्ष झालं गुजरात बाँड्रीवरती उमरगाव या ठिकाणीच कार्य करत आहे.
एका मार्क.
एका मार् एका मार्कावरून माझ्यापेक्षा कमी असताना देखील जात फक्त अडली. आणि आज जर मी जर ओबीसी असतो, आता मी पण मराठा आहे, माझी पण नोंद आहे.
हम्म, हम्म.
मी सर्च केलं, अ, प्रांताधिकारी कर्जत त्या ठिकाणी मी सर्च केलं, माझ्या वडिलांची नोंद आहे, माझ्या आजोबांची नोंद आहे, माझी देखील नोंद आहे.
बरं, त्या नोंदींच्या अगेन्स्ट एक सेकंड, एक मी आलो, तुमची तुमची अं, म्हणणं लक्षात आलं.
फक्त मी ओबीसी दाखला काढलेला नाही. हां,
नो नोंदींच्या अगेन्स्ट प्रमाणपत्र देण्यात यावी अशी सरकारचं धोरण आहे, सरकार सांगतंय.
हो.
मग अडचणी कुठे कुठे येतात तुम्हाला?
मग त्याच वेळेस जर मला हे जर माहीत असतं, हं.
नाही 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 आता नोंदी तुमच्या सापडल्यात, आता सरकार म्हणतंय ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे.
आता आमच्या नोंदी सापडल्यात, पण आ- अजूनपर्यंत
सरकार ताट वाढलंय म्हणते, पण त्याच्यात
आता आ- ऐका का, आ- आता त्या दिवशी सरकारने
प्रॉब्लेम इथेच
अन्न देत नाही.
सरकारने जी आर काढला, ग्रामपंचायतमध्ये यादी डिक्लेअर करावी.
प्रॉब्लेम. हम्म.
आमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकसुद्धा येत नाही आहे, त्यांनी अजून यादी डिक्लेअर केलेली नाही आहे. आता आम्ही कोणाकडे या जावं?
प्रशासकीय कर्मचारी काम करत
कोणी सुद्धा नाही आहे, कोणी सुद्धा नाही आहे, कोणी सुद्धा नाही आहे.
सरकारचं या गोष्टीकडे लक्ष नाहीये, सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही.
फक्त हे करतात ते करतात, नोंदी लागल्या ना झाल्या.
तातडीने लक्ष द्यावं या आमची विनंती.
आता आम्ही आम्ही रोज रोज ग्रामपंचायतमध्ये जातो, सर यादी लागली का?
हम्म.
नाही, आम्हाला आदेश नाहीत काही.
काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमचं?
सरकारचं याला या गोष्टीकडे काही लक्ष नाहीये. सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही उन्हातानात हिंडतोय, आम्ही आमची लेकरं अजूनपर्यंत बारीक, हा अजून आमची लेकरं लहान लहान आहेत, पण आमच्या भविष्यासाठी लेकरांनी काहीतरी केलं पाहिजे इथून पुढं.
म्हणजे आ- आम्हाला पण काय आहे का नाही?
म्हणून आम्ही
प्रशासन कशा पद्धतीने काम करत?
छगन भुजबळला एवढंच विनंती आहे आमची, छगन भुजबळ आमचं आरक्षण आम्हाला द्या.
प्रशासन
मी पण एक शिक्षक आहे. अ, काल एकवीस तारखेला त्यांनी आमचं ट्रेनिंग लावलं.
हम्म.
त्यांनी एक सॉफ्टवेअर बनवलेलं आहे आणि त्याच्या त्यातमध्ये प्रश्नावली दिली आहे आणि फक्त सर्वे करायला सांगितलेला आहे. आम्हाला प्रत्येकाला एरिया वाटून दिलेला आहे आणि त्या एरिया वाईज त्यांनी काम करायला सांगितलं आहे. सात दिवसाचा हा सर्वे आहे आणि तोपर्यंत जरांगे पाटील सव्वीस जानेवारीला मुंबईला जातील आणि सर्वे होऊस तर सर्वे आल्यानंतर परत ते कॅल्क्युलेशन करणार, अनालिसिस करणार, सर्व काय असेल ते.
हम्म. तो त्यामुळे प्रशासन कुठल्या पद्धतीची हालचाली करत
अजिबात हालचाल करणारच नाही आणि करणारच नाही, नाहीच.
त्यामुळे तुम्ही आता ह्या लढ्यात सहभागी झालात आणि तुम्हाला यासाठी
हो, मी गव्हर्नमेंट सर्वंट असून देखील हे बोलतोय आणि मला पण तेच ड्युटी आलेली आहे.
काय काय म्हणजे तुम्ही ड्युटीवर असूनही लढ्यात,
ओके, हो हो.
सर, आमचं पण नोंद सापडली, पण विषय असा आहे, नोंद तेहतीस नमुना नंबर तेहतीस चौतीसमध्ये सापडली. त्याच्यानंतर आमच्या खापर पंजोबाच्या वडिलाचं नाव सापडलेलं आहे. त्या नावाला आम्हाला पुरावा जोडावा लागला शेतवार, शेतवारच्या नंतर खासरापत्र आणि पाहणीपत्र, त्याच्यानंतर जोडावं लागणार सात बारा फेरफार.
एवढे पुरावे तुम्हाला प्रशासनाकडून घ्यायचे आहेत
एवढे एवढे पुरावे एवढे पुरावे जरी आम्ही काढायला आम्हाला माहिती आहे, आम्ही तहसीलमध्ये जर गेलो तर अधिकारी कुठलाही तो कागद द्यायला तयार
रिस्पॉन्स
देत नाही,
नाही,
काहीच
रिस्पॉन्स देत नाही
रिस्पॉन्स देत नाही.
नाही, रिस्पॉन्स काहीच नाही, बिलकुल नाहीये.
आमचे मी सर्व म्हणजे मी सुशिक्षित आहे, हे सुशिक्षित, पण आमचे काही माणसं अडणीत ते
आणि कुठलीच नकल फुकट निघत नाही.
काय नाही, काय काय नाही, त्यांना फक्त झिरो किंमत आहे सर.
नुसतं जाऊन त्या गेटला उभं राहतात रान दारात राखण, काय झिरो किंमत. आणि याच्यावर जर नाही शासनाने दिलं तर आम्ही एक ठरवलंय, पाटलांनी आदेश द्यायचा, आम्ही तर आरक्षण घेऊनच येणार आहोत, पण आम्ही गावातला प्रत्येक माणूस फॉर्म भरणार.
इलेक्शनसाठी.
हो हो, शंभर टक्के.
ह्यांचे कशासाठी चाललंय? खुर्चीसाठी चाललंय. पण खुर्ची ह्यांची आहे, पण खुर्ची आमच्या हातातून जाती. आम्ही फॉर्म भरणार, राष्ट्रपती राजवट होणार, कुणालाच खुर्ची नाही, आम्हाला नाही, कुणालाच नाही. आम्ही इनाश इला आम्ही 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 मतदानावर बहिष् मतदानावर बहिष्कार टाकणार नाहीत, आमचा तो अधिकार नाही मतदानावर, पण आमचा एक अधिकार आहे की लोकश लोकशाहीमध्ये प्रत्येकाला फॉर्म भरावा.
बहिष्कार एक एक मिनिट, महत्वाचा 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 प्रश्न महत्वाचा. हा, तर
हां
नाही भरू शकत, कोणीही भरू शकतात.
आम्ही प्रत्येकजण भरणार भरणार.
मग या माध्यमातनं छुपा बहिष्कार आहे का तुमचा हा?
हा छुपा बहिष्कार आहे आमचा, तो गनिमी कावा राहणार आहे. आता हे होतं मुंबईचा सगळ्यात मोठा लढा आहे, पण इतकं होऊन जर नाही देत, शासनाला जर जाग येत नसेल तर ही आमची केंद्र शासनाला विनंती. आता तुमची लोकसभेची दोन महिन्यावर आली, सगळ्याच्या आतापासूनच तयाऱ्या चालल्यात की ह्यातला हे ही जागा द्यायची, त्याला ती जागायची, वाटाघाट्या चालू झाल्यात, प्रत्येकाचे गट पडलेत.
हा हा वाटाघाटी सुरू आहे.
आमचा कोण विचार करायचा
आमचा कोणी विचार करायचा? आम्ही सर्वसामान्य आजपर्यंत झेंडा घेऊन नुसतं पळतच राहिलो.
ते बॅलेट पेपरवरती किंवा त्या तुमच्या मशीनवरती जागा पुरणार नाही इतके उमेदवार तुम्ही.
करणार, शंभर टक्के करणार. मी फॉर्म भरणार, माझ्या गावातले दहा जण भरणार, आम्ही गावातून दहा जण आलो हेच भरणार, प्रत्येक गावातून दहा चालेत.
सर? आता आता बघितलं असेल, आमचे आमदार राहुलदादा जगताप स्टॉलवरती बसलेले आहेत. मनोज दादा जरांगे पाटील यांना कुठलंही पद नसताना त्यांची वाट बघत लोकांच्या सेवेसाठी ते तिथं बसलेत का? त्यांना पण आमची गरज आहे ना.
बरं का सर, एक मिनिट, माझं म्हणणं असं आहे, ह्यांना एका रात्रीत नोटा बदलीत येतात, ह्यांना एका रात हा एका रात्रीत नोटा बदलीत येतात, ह्यांना एका रात्रीत पुन्हा सरकार
हा बोला बोला. सरकार बदलतात,
पक्ष बदलता येतो,
पक्ष बदला येतो, ह्यांना फक्त हे देता येत नाही का, आरक्षण देता येत नाही. एवढी एवढी एवढे मोठे सोन्यासारखे माणसं इथं आलेत, ह्यांना द्यायला काय हरकत आहे?
आरक्षण मिळालं.
हा मग
कशा पद्धतीनं लढा लढणार आहात तुम्ही? जरांगे पाटलांना कशा पद्धतीनं समर्थन देणार?
आम्हाला फक्त आमचं एकच आहे, आम्हाला आम्ही किती भाऊ आहेत, आम्ही होतो दोघा भाऊ आहेत. आता आम्हाला दोघा भावाला किती दोन एकर जमीन आहे, दोन एकरमधून आम्ही किती जण झालो, दोघा भाऊमध्ये आम्हाला दोघाला दोन दोन लेकर झाले, तर दोन एकर जमीन लेकराला किती चालली आहे बघा तुम्ही.
मग आता कसं करायचं यांनी?
सर, पुन्हा एक मुद्दा आहे की आमची जर नोंद सापडली असली आणि आम्ही जर दुसऱ्या गावाला जर स्थलां स्थलांतरित झालो असलो, त्या गावात आमची नोंद सापडली आणि आमचे सगळे पुरावे ह्या गावात आहेत, मग आम्ही कसं सापडायचं? आम्ही राहते इथलेत आणि नोंद तिकडं सापडली, मग आमचाच माणूस आहे पण नोंदीचा काहीही उपयोग नाही. आमच्या गावात छप्पन नोंदी सापडल्यात, उपयोगाला फक्त चार आल्यात. करायचंय काय?
मग त्याचे पुरावे नाही आहेत किंवा अशा पद्धतीचे कारण देऊन तुम्हाला वापस पाठवलं.
हा, वापस पाठवले जाते
काय तुमची एक महत्वाची मागणी काय असणार आहे? आता नोंदी सापडूनही काम होत नाही, याच्यावरती तुमची महत्वाची मागणी काय असणार आहे?
नोंदी, बरोबर आहे. नाही नाही, ऐका ना, आम्हाला कागद काढायला पाठवू नका. चोपन्न लाख नोंदी सापडल्यात ना, ह्याच्यावरच कायदा बनवा ना, सरसकट द्या ना, सगळे सोयरे द्या ना.
ही महत्वाची मागणी आहे.
ते हा जरांगे पाटलाची मागणी,
तर मंडळी, आपण या ठिकाणी जाणून घेतलं असेल की नोंदी सापडतात, लाखोंच्या संख्येने नोंदी सापडतात, पण त्या नोंदींचा फायदा होत नाहीये असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांची जी सरकारकडे महत्त्वाची मागणी आहे, जी मागणी अशी आहे की सरसकट आरक्षण देण्यात यावं, ती सरसकट आरक्षणाची मागणी ही या ठिकाणाहून मागितली जाते.
त्यांना महत्व देऊ नका, तुम्ही पाटील आहेत त्यांना.
ठीक, ते उगा मोठं.